हवा जास्त सुटले. तरी पण काय झाले? इकडे बघ, तीन वेळा आता घाला, परत गेला ऋतिक काय आला. इकडे बघ.
अरे बाबा, तेच करायची.
निव्वळ आयडिया तिथे दोन वेळा तीन वेळा पिला. लास्ट. नमस्कार मित्रांनो, कशा आहेत? तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. आजची व्हिडिओ खूप भारी होणार आहे, शेवटपर्यंत बघत राहा. तर आपण आलो Mahabaleshwarला. काल व्हिडिओ काढणार होतं पण 10 नाही तर 11 काय ते वाजले आपल्या इथेच पोचायला. तर आपण रात्री चालतो. हे बघा सुमित, नाही या साईडला वेद, भाविक, सर्वजण निघलोय. आता आपण वरती जाणार आहे. जे पॉईंट्स आहेत ते बघायचे आहेत आपल्याला. तर चला जाऊया, let's go. कुणाल यांचा खास मित्र बघा, रातीचा मित्र. चला थांबा ना, बसून दे रे. भाई काय बोलतो?
काय बोलू दादा?
चष्मा कुठे गेला रे माझ्या? मित्रांनो, कपडे विसरलेलो मी, आता ना शिवा देतील. हे बघा.
शिवा देतील ना मग, तुका माणूस आहेस कुत्र्या.
अरे राल तर आठवण नव्हती. हे दे इथं.
बघूया ते पिशवी क बघू.
अरे ती चुकून.
थांब थांब, बघू ना.
तू काय चड्डे आहेत त्या?
ये बा.
हे ठेव दे चड्डे.
वाजेल.
वाज जेके ठेव दे आतमध्ये, काही पण बोलतात. तर आलो मित्रांनो आपण आता टेम्पल बघायला, महादेवाच्या मंदिरामध्ये. आणि वाजले 2 आणि धुका बघा किती हवा सुटलाय. साहिल उर्शीला राकेदार चल ना. वातावरण कसं? वातावरण छत्री का ना, पाऊस नाही ना. मित्रांनो, गाडी बघा पूर्ण गोल्डन. चला मित्रांनो, आपण पायऱ्या चढतोय. महादेवाचं मंदिर आहे, दर्शन करण्यासाठी चाललोय.
भयंकर बारिश होते हुए, डर का माहौल होते हुए इधर.
कसा पाऊस पडतो लय जोरात. ऋतिकला बघा, इथे चष्मा लागतो तुला. हे चष्मा दाखव, चष्मा दाखव ना, तू घाल ना. मित्रांनो, काहीतरी घेतोय आपण, बघूया काय भेटतं का आईच्या पोरीसाठी, परीला. आणि हे बघा, चोड्याने घेतल्यान दोन. कोणला घेतल्यान? परीला. ऋतिक.
आयटमला.
ताईच्या पोरीला.
आयटमला.
निव्वळ आयटम घेतले. 100%.
100%.
आयटम
हे बघा वेदनी पण.
मम्मीला ऑर्डर अर्चनाला घेतली.
मी पण घेतो दीदीच्या पोरीला. आयटमला घेतलं असता पण मी सिंगल आहो. विषय तो.
सोबते.
10 आयटम आहे त्याच्या.
हे बघ ना ह्यो.
एक पण नाही सिंगल वय Jatin Mhatre.
तो बघ आरसा तिथं.
किती घेतल्यात? टाका पिशवीमध्ये.
इथे बोलते शोधतो नंतर बोलते. मगून ते.
चला जाऊ, चला पुरं ते गेले असतील पुढे. तर मित्रांनो आता आपण चाललोय दुसऱ्या ठिकाणी, दुसरा पॉईंट बघायला.
मॅप्रोला.
कुठे आहे त्या?
मॅप्रो गार्डन.
मॅप्रो गार्डनला चाललोय आपण. चला जाऊया. मिस्टर स्ट्रॉबेरी. कष्ट बघ, कष्ट याचं. चालत चालले ते चालत. माझ्यासारखा सिंगल रोड आहे ह्यो. हे बघा गाड्या फसल्यात. सिंगल रोड आहे पूर्णपणे. हे थांबा रे, हे चालत उतरल्यात. जाऊन दे, जाऊन दे, इकडे जास्त नको टाकू. हे बघा गाडी घे ना साईडला. रस्ता आहे ग कुठं? सरळ नको तिकडं, खड्डन डायरेक्ट. मित्रांनो आलोय आपण आहोत दुसऱ्या इथे एलिफंट पॉईंटच्या इथे. तर चाललोय आतमध्ये आपण. आणि धुका बघा किती आहे, वारा सुटलाय मित्रांनो. हे बघा सर्वजण पुढे गेल्यात, आम्हीच मागे आहे ना. इतके जंगल आहे पूर्ण. हे बघा ना धुका. वाजलेत 4:30 ना, पूर्ण धुका आणि पाऊस, वारा पाऊस येतच राहतोय. तर चाललोय आता, बघूया पुढे जाऊन अजून खूप काय बघायचं आहे आपल्याला. इतकं धुका आहे ना, काय दिसत पण नाही. हे बघा कुणाल, सुमित आणि मी तिघेच जण मागे होतो. आम्ही व्हिडिओ काढत होतो म्हणून पाठी थांबलोय. ते सर्वजण गेलेत पुढे. तर चला आपण पण जाऊया पुढे.
त्याच्या आतमध्ये भरलाय का?
इथे थंडी विंडी आहे काय विषय, तरी पण आईस्क्रीम खातान क घे चला आपल्याला पण.
तेच आहे ना टेस्ट. बरेच महिने आता. मी पहिल्यांदा आल्या. आता काय सांगायचं?
क सांगतो
तुम्ही कुणाला आईस्क्रीम नाही ना असं मारत नाही मी बरेच महिना घाले.
आईस्क्रीम आम्ही घेतोय. तर मित्रांनो भूक तर लागली, आपण पण घेऊया आईस्क्रीम. मित्रांनो काय दिसत नाही. आईस्क्रीम घेतलं आपण खायला. सर्वजण गेलेत पुढे, कुणालला मी मागे आहे. नाही हो, डोंगराचा वाटतं लास्टचा स्टोक आहे. हे बघा झाड बघा, झाड पूर्णपणे धुका धुका. लय लय थंडी आहे. हवा जास्त सुटले. काय पण काय पण ए, कुठे चालू आहे छत्री आणि हे झाले.
चल घरात जा आता. हाती पॉईंट बंद आहे मित्रांनो, चला आपण जाऊया. बघली छत्री, छत्री ईशाल उचलून चालवले.
पॉईंट पूर्ण होणे चालू होतं मला.
फसवलं का?
लोकांच्या सामान येतात इकत फुटलेल्या वस्तू.
त्या फार आम्हाला फसवलं वाटतं. आम्ही अर्धा तास पोचलेलो, हे आले बोललो हाती पॉईंट बंद आहे वाटतं, इथूनच चालवलं आहे, फसवला.
हवा ये.
ये छत्री ये. हो, गाडीवरती बसले आपले माकर.
याला हे कुणाला ये मग.
माकर गाडीवरती बसलेला, काय सीन आहे. बघा. मॅगी.
ना चाय कॉफी मॅगी.
मॅगी.
ना चाय कॉफी मॅगी.
Jatin बर.
लासो. वेग बघ पाण्याला, वेग किती आहे, स्पीड बघ. ए थंडी लागत राकेदा. थंडी का माहोल हुआ है, थंडी का माहोल. ये कापाडा सुटतो. ये छत्री नको म्हणू. ये तुला तर थंडी नव्हती लागत. कार कार
हात करणार मी आता, हे पकड तुझा.
बाबा चष्मा आपला. मॅप्रोला आलोय मित्रांनो,
ज्ञान जाऊ लगेच.
चला जाऊया आतमध्ये. पूर्ण भिजलोय पावसात. मॅप्रोला आलो आपण, तर जाऊया आतमध्ये. पूर्ण भिजलोय. कुठे जायचंय रे? ही स्ट्रॉबेरी जाईल 250 रुपयाला. बघ कुठला.
ठीक आहे,
250 रुपयाला एक. जेते काय?
घ्यायला तर लागेल ना, ते शिवाय देतील घरा.
मी पण घेतो दोनच. 250ला दोन घेऊन बघता मित्रांनो, दोनच घेतो घरी आपल्याला मस्त खायला. कुठला चांगला?
पानाचा, बदामाचा.
पान बदाम. मी पण दोन घेतो मित्रांनो. जरा और घेतले आहे, फुकाट भेटले तर इकडे बघ. ज्यूस पण दोन वेळा पिला. काय द्या वेत नको लय माग. ऋतिकने दोन तीन वेळा यायला सर. तिकडे बघ, तीन वेळा आता घाला, परत गेला ऋतिक खायला. तिकडे बघ.
अरे बाबा, टेस्ट करायची.
निव्वळ आयडिया का तिथून दोन वेळा तीन वेळा पिला. त्याची शॉपिंग बघा, बघू किती घेत. हे साहिल कौशल ज्यूस पित ते वास्कर.
अरे रास यावी घाला.
काय बोलशील ना, चल चप्पल. चला मित्रांनो, आलोय आपण आता एकविराईचे पायथ्याची इथे आहे आणि वाजले 11:30. सर्व दुकानं बंद आहेत. राकेदा तिथे थांबलं एकटाच. आपल्या गाड्या लावल्या तिथे समोरच. दर्शन करायला चालू आहे आतमध्ये. पाऊस खूपच जोरात पडतोय. केतनदा, दरवाजा ओपन करतात का ना?
बंद आहे आता, सकाळी खोलेल.
आता ना बोलणार. दर्शन बाहेरूनच घ्यायला लागेल. दरवाजा बंद आहे, सकाळीच ओपन करणार आहेत. तर आपण बाहेरूनच दर्शन घेऊन जाणार आहे. आता घरी जायचं आपल्याला, कारण की 3 दिवस आपण बाहेर आहे. तर इथूनच दर्शन घेतो मित्रांनो. हे बघा यार, घेतो मित्रांनो दर्शन पहिले.